नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या सणावारांचे दिवस आहेत आणि आता रक्षाबंधन पण जवळ आलेलं आहे. काहीतरी गोडधोड हे करावंच लागतं. मस्त अशी इथे मी बाजारसारखी म्हणजेच रेडीमेड जशी आपल्याला बासुंदी मिळते त्याच प्रकारे मी ही बासुंदी बनवलेली आहे आणि खूप छान अशी होते. तर बासुंदी बनवण्यासाठी इथे मी दोन लिटर दूध हे घेतलेलं आहे. दूध हे म्हशीचं घेतलेलं आहे, कारण म्हशीचं दूध जरा घट्ट असतं गाईच्या दुधापेक्षा आणि थोड्या कमी वेळात होतं. तर आता इथे मोठी कढई घ्यायची आहे किंवा कुठलंही पसरट भांडं वापरायचं आहे, म्हणजे त्यामध्ये पटकन ही बासुंदी तयार होते, म्हणजे दूध हे आटलं जातं. आता इथे दुधाला छान उकळी आलेली आहे आणि दूध हे सतत हलवत राहायचं आहे. कडेची बाजूसुद्धा दुधामध्ये घालायची आहे. आता त्यामध्ये दोन लिटर दुधासाठी इथे मी पाव किलो साखर वापरलेली आहे. म्हणजे हे व्यवस्थित प्रमाण असं आहे, कारण ही बासुंदी पुरीसोबत खायची आहे म्हणून थोडीशी गोड करायची आहे. आता त्यामध्ये थोडेसे मी बदामाचे काप आणि थोडंसं केशर घातलेलं आहे. आवडीनुसार असेल तर घाला. केशरमुळे थोडासा बासुंदीला छान रंगही येतो आणि स्वादही येतो. आता इथे बघा, निम्मी ही बासुंदी आटत आलेली आहे, म्हणजे दूध हे निम्मं आटलं गेलेलं आहे. कधी कधी थोडासा फुल गॅस करायचा आहे, कधी कधी बारीक गॅस करायचा आहे. साखर सुरुवातीला न घालता ज्यावेळेस दूध निम्मं आटतं त्यावेळेस साखर घालायची आहे. आणि आता चवीनुसार मी इथे विलायची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ घालायचं. जायफळाने व्यवस्थित असा छान वास येतो आणि चवही खूप छान येते बासुंदीला. आणि व्यवस्थित आता असं हे हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर गॅस आता बारीक करायचा आहे आणि साईडला जी साय जमा झालेली आहे ती आता एकत्र करून घ्यायची आहे. आता एकदम घट्ट आणि विकतच्यासारखी जर बासुंदी करायची असेल तर एक ट्रिक याला वापरायची आहे. आता दुसऱ्या दिवशी जर बासुंदी तुम्हाला पाहिजे असेल तर आदल्या दिवशी बासुंदी तयार करून घ्यायची आणि रात्रभर ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे पूर्ण बासुंदी ही घट्ट होते. याला खव्याचा अजिबातही वापर करावा लागत नाही आणि वाटणार पण नाही की ही घरी बनवलेली आहे. एवढी छान अशी ही बासुंदी तयार होते. हे पहा, आता इथे एकदम घट्ट अशी ही बासुंदी तयार झालेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे.
हे पहा, एकदम छान अशी आटली गेलेली आहे. आता ही पूर्ण थंड होऊ द्यायची आहे, म्हणजेच कोमट जरी झाली तरी पण चालेल आणि कढईमध्ये ठेवली तरी पण चालेल किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्यायची आहे. आता मी एका बाऊलमध्ये ही काढून घेतलेली आहे थंड झाल्यानंतर आणि ही रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. दुसऱ्या दिवशी ही मी बाहेर काढली फ्रीजमधून, तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जाड असा हा थर आलेला आहे. एकदम क्रीमी स्ट्रक्चरची ही बासुंदी तयार झालेली आहे. आता तुम्हाला वाटेल की इथे खवा वापरला आहे, मी अजिबात खवा वगैरे वापरलेला नाही. पण म्हशीचं दूध वापरल्यामुळे त्याला साय ही खूप घट्ट येते आणि त्या सायमुळे ही बासुंदी एकदम रवाळ आणि खूप छान अशी होते. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे. यामध्ये जे केशर घातलेलं होतं त्याचाही रंग खूप छान आलेला आहे आणि बासुंदीचा कलर हा बदामी येतो रंग त्याचा आणि मस्त अशी दिसते, चवीलाही खूप छान होते. आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता तुम्हाला जर गरम करायची असेल तर थोडीशी कोमट करून तुम्ही गॅसवर घेऊ शकता. आता यावर आवडते ड्रायफ्रूट घालू शकता.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.